चला रेफरी आपण ताबा घ्या, विनंती असेल. Thank you Daisy. सामना क्रमांक 3 आपल्या भेटीला येतोय राजापूर जायंट्स विरुद्ध राजापूर पॅकर्स. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये ओंकार थारली आणि ऑन स्ट्राईक बॅटर अमान आपल्याला पाहायला मिळते. अमान आणि ओंकार थारली ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. गोलंदाजी ट्रॅकवर इथे मात्र आपल्याला पाहायला मिळते. निसार पहिला चेंडू वाईड बॉलचा सिग्नल येत असताना आपल्याला पाहायला मिळते. अतिरिक्त धावांनी इथे सामन्याला सुरुवात होती. वाईड बॉलचा सिग्नल पुन्हा एकदा येत असताना धावा 2 मिळत आहेत. या 2 धावांच्या मदतीने संघाचं खातं खोललं गेलं. पहिलेच चेंडू इथे मात्र अतिरिक्त फेकत असताना आपल्याला पाहायला मिळते. ओंकार थारली सध्या तरी नॉन स्ट्राईक एंडला आपल्याला पाहायला मिळते. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षण इथे मात्र चांगलं झालंय, बॅकअप मिळते. आर्याचं क्षेत्ररक्षण थोडंसं चुकलं होतं, त्याला बॅकअप मिळालंय. एक धाव तिथे मिळते. धाव संख्या स्कोर कार्डवर 3 वर जाऊन पोहोचेल. सुरुवात इथे मात्र चांगली करत असताना left and right hand combination मध्ये आतमध्ये वापरले गेले. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा होताना आपल्याला पाहायला मिळते. प्रशांत याची फेकी होतीये, तोपर्यंत एक धाव, धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. धावसंख्या 4 वर जाऊन पोहोचेल. 4 धावा. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा सोम बॅकअप करेल, तोपर्यंत एक धाव मिळेल. एक धावच्या मध्ये धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 5 वर. सुरुवात चांगली झाली आहे दोन्ही संघांकडून, कमबॅक केलं गेलं. इथे मात्र निसार याच्याकडून पहिले 2 चेंडू अतिरिक्त स्वरूपात फेकले गेले. पुढील 3 चेंडू एकेरी धावांमध्ये मोजले जात आहेत. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा इथे फेकी होते जरूर, परंतु यष्टांच्या आड इथे मात्र निसार पाहायला मिळाले. संकेत घुमे याची फेकी, छोटा पॅकेट बडा धमाका म्हणून पाहिलं जातं. संकेत घुमेकडे क्षेत्ररक्षणामध्ये व्हाईट बॉलचा सिग्नल. अतिरिक्त तिसरा चेंडू आपल्याला पाहायला मिळते. चुकीची लाईन, चुकीचा टप्पा आपल्याला पाहायला मिळेल. RUPL थरार आपण अनुभवतोय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, झेलची संधी होती, झेल उठतोय. इथे मात्र एक संधी मिळते अमान याला. ओंकार तारली याची बॅट बोलली नाहीये अनेक दिवस. ही बॅट कशा प्रकारे बोलेल, महत्वपूर्ण लढत असेल, विजय शोधायचा आहे दोन्ही संघांना. मोठा फटका इथे मात्र जरूर खेळला गेलाय लेग साईडच्या दिशेनं स्वतःच्या डाव्या हाताच्या फलंदाजासाठी. धावसंख्या जर पाहिली तर 9 आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. पहिलं पहिलं षटक इथे मात्र समाप्त झालंय.
ओव्हर the wicket इथे मात्र जरूर पाहायला मिळालाय. इथे क्षेत्ररक्षण होते. अलॉंग the कार्पेटचा फटका ओंकार तारलेच्या बॅट मधून आलाय. नेत्रदीपक फटका आपल्याला पाहायला मिळालाय. चांगला कपरच्या दिशेने फटका सजवला गेला. एक धाव तिथे मिळते. सोम इथे मात्र गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळते. तमाम क्रीडा रसिकांचा, अनेक संघ मालकांचं या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत जरूर केले जाते. अनेक जण या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी जोडले जातात, त्यांचे सहर्ष स्वागत या स्पर्धेमध्ये. मोठा फटका पुन्हा एकदा इथे खेळण्याचा प्रयत्न, बॅट बॉलचा संपर्क पुरेसा होत नाहीये. एक धाव तिथे मिळतीये. धावसंख्या 12 वर जाऊन पोहोचली आहे. मागील 3 चेंडू, 3 चेंडूंवर एकेरी स्वरूपात धावा इथे मात्र येत असताना आपल्याला पाहायला मिळेल. अजूनपर्यंत जर पाहिले तर निर्धाव चेंडू नाहीये. निर्धाव चेंडू येणं गरजेचं आहे. पहिल्या षटकामध्ये 9 धावा जोडल्या गेल्या. पुढील षटकामध्ये 3 धावा आतापर्यंत जोडत असताना हलक्या हाताने फक्त लेग साईडच्या दिशेनं दिशा दिली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचेल 13वर. सलग 4 चेंडू 4 धावा इथे मात्र खर्च करत असताना आपल्याला पाहायला मिळते. पहिला चेंडू अतिरिक्त कधी फेकला जाईल, कोणता गोलंदाज इथे फेकेल याकडे लक्ष आहे. मोठा फटका इथे मात्र ओंकार याच्या बॅटमधून येतोय. प्रशांत आपल्याला पाहायला मिळतोय. तिथे एक धाव, एका धावाच्या मध्ये धावसंख्येत भर, धावसंख्या 14. आपल्या षटकातील अखेरचा चेंडू घेऊन दाखल होईल ओव्हर the विकेटने गोलंदाज सोहम. अतिरिक्त चेंडू आपल्याला पाहायला मिळेल. व्हाईट बॉलचा सिग्नल, लेग स्टिकच्या बाहेर टाकलेला चेंडू. पंच इथे मात्र व्हाईट बॉल घोषित करताना पाहायला मिळेल. धावसंख्या 15वर. फुल टॉस होता, लेग साईडला हा चेंडू खेळून काढला जातोय. धावसंख्या जाऊन पोहोचेल 8.00च्या मदतीनं 16 धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. गुरुनाथ गोलंदाजी मार्कवर दाखल झालाय. ओंकार तारले एक मोठा खेळाडू राजापूर परिसरातील आपल्याला पाहायला मिळतो आणि स्पर्धा एक हाती गाजवले त्या खेळाडूनं. इथे मात्र चेंडूकडे पाहिलं गेलं परंतु नजर नव्हती चेंडूकडे. चेंडू शोधण्याचा प्रयत्न इथे मात्र जरूर झालाय, परंतु थोडेसे स्लाइड होत असताना गुरुनाथ इथे मात्र फेकी करू शकले नाहीयेत पूर्णपणे. एक धाव तिथे मिळते. एक धावच्या मध्ये धावसंख्या 17 आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. खतरा कोणत्या संघासाठी असेल याकडे लक्ष आहे. अगदी हलक्या हाताने चेंडू खेळून काढला जातोय. धावसंख्येत 1 ने भर. घोषित क्षेत्रामध्ये हा चेंडू पाहायला मिळाला. धावसंख्या 18 वर जाऊन पोहोचली आहे. सामना क्रमांक 3 मैदानाच्या आतमध्ये आतापर्यंत आपण पाहतोय राऊंड विकेट गुरुनाथ इथे दाखल झालाय. राजापूर जायंट्स विरुद्ध राजापूर पॅकर्स दोन्ही संघ पहिला विजय शोधण्यासाठी प्रयत्न करतील. घोषित क्षेत्रामध्ये हाही चेंडू जाईल. धावसंख्येत पुन्हा एकदा 1 ने भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचेल 19. गोलंदाजी मार्कवर गुरुप्रसाद आपल्याला पाहायला मिळतोय. राऊंड विकेटने अमानसाठी अमान आणि ओंकारची जोडी इथे मात्र भागीदारी रचत असताना आपल्याला पाहायला मिळते. पार्टनरशिप होत असताना धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 20 वर. 20 धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतील. संघासाठी धावा जमवणं गरजेचं आहे. प्रथम नाणेफेकीचा कौल गमावला, फलंदाजी नशिबी आली. ती फलंदाजी करत असताना आतापर्यंत धावा जोडल्या गेल्यात 20 धावांची भागीदारी होती आहे. RUPL थरार आपण अनुभवतोय. महत्वपूर्ण दिवस दुसरा आपण पाहतोय आजचा या स्पर्धेचा. मोठे सामने, मोठे खेळाडू राजापूर तालुक्यातील आपल्याला पाहायला मिळते. एकही बाहेर खेळाडू आपल्याला राजापूर तालुक्याच्या पाहायला मिळत नाहीये. गुरुप्रसाद पुन्हा एकदा हा चेंडू इथे मात्र वाईट बॉलचा सिग्नल पंचांकडून येत असताना दोन्ही समांतर रेषेमध्ये अगदी पाहायला मिळाले. धावसंख्या जाऊन पोहोचेल 21, 21. Loss of 0 wicket. Progress now third over. तिसरं षटक मार्गस्थ असताना इथे मात्र फटका चांगला आहे. क्षेत्ररक्षक बीट झालेत. धावा मिळतील 4. RUPL चौकार येत असताना आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या जाऊन पोहोचेल 25. या धावसंख्येवर एक मोठी फटकेबाजी आवश्यक होती. पहिला चौकार इथे मात्र येत असताना आपल्याला पाहायला मिळाला. 25 धावा. गुरुप्रसाद पुन्हा एकदा इथे मात्र हलक्या हाताने चेंडू खेळून काढलाय. संकेत घुमे पोहोचण्याचा प्रयत्न करत होता. घोषित क्षेत्रामध्ये हा चेंडू जाऊन पोहोचलाय. धावसंख्या जाऊन पोहोचेल 26. 18 चेंडूंचा खेळ म्हणजे 3 षटकांचा खेळ पूर्ण झालाय. टाइमआउट घेतला गेला. धावसंख्या 26.
नाही, आमच्याकडे लग्न करत नाही.
षटक क्रमांक 4 सोम याच्या हाती सोपवलं गेले. दुसरं षटक हातात असताना वैयक्तिकरित्या आपल्याला पाहायला मिळते ओंकार तारणी याचे बॅट बोलणं गरजेचं आहे. पंचाचं सिग्नल इथे मात्र हा चेंडू सेफ राहील, म्हणजेच एका धावेसाठी मोजला गेला. नो बॉलसाठी दाद मागितली गेली. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा होताना आपल्याला पाहायला मिळते. एक धाव तिथे पूर्ण केली जाते. धावसंख्या 28 वर जाऊन पोहोचली आहे. आपल्या संघासाठी एक एक धाव जमवत असताना आपण दोन्ही फलंदाजांना पाहतोय आणि 35च्या पुढे मजल मारण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळतील. एक धाव तिथे मिळते. चांगलं कॉलिंग, चांगलं रनिंग आपल्याला पाहायला मिळते.
इथे मात्र पंचांचा सिग्नल महत्वपूर्ण असेल. फेकी झाली आहे, यष्ट्यांवर आदळली आहे. पंचांचा सिग्नल काय येतोय याकडे लक्ष असेल. दोन धावा फेकी केली गेली, कलेक्ट झाला नव्हता हा चेंडू गोलंदाजा दरम्यान, त्यामुळे फेकी यष्ट्यांवर आदळली. त्यानंतर धाव इथे पूर्ण झाली आहे, त्यामुळे हा चेंडू इथे मात्र दोन धावांसाठी मोजला जाईल. धावसंख्येत भर, धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 30. ओंकार तारली इथे मात्र जरूर मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न चाललाय. क्षेत्ररक्षक बीट होत आहेत, एक धाव तिथे मिळतीये. धावसंख्या जाऊन पोहोचेल 31. चौथं षटक मार्गस्थ आहे. शेवटचे दोन चेंडू चौथ्या षटकातील आपल्याला पाहायला मिळतील. आतापर्यंत धावा खर्च केलेले 5. फुलटॉस होता, मोठा फटका इथे मात्र क्षेत्ररक्षण चांगलं होत असताना गुरुप्रसाद कडून आपल्याला पाहायला मिळते. संघासाठी धावा रोखणं गरजेचं आहे. 3 धावा इथे रोखल्या गेल्या, एक धाव खर्ची पडली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचेल 32 आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅटची कडा घेतली आहे. चेंडू घोषित क्षेत्रामध्ये 4 षटकांचा खेळ पूर्ण झाला. धावसंख्या 33 आपल्याला पाहायला मिळते. 8.25च्या सरासरीनं ही धावसंख्या पूर्ण केली गेली आहे. चला जास्त वेळ घेऊ नका. जायंट संघ आहद गोलंदाजी मार्कवर दाखवले. अंतिम षटक त्याच्या हाती सोपवलं जाते. आहद याच्यावर जबाबदारी असेल, तो कशा प्रकारची गोलंदाजी करेल याकडे लक्ष आहे. ओव्हर the wicket अंतिम षटक. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये 33 धावांची भागीदारी करत असताना आतापर्यंत पाहिलंय. नो बॉलचा सिग्नल इथे मात्र हा चेंडू अगदी घोषित क्षेत्रामध्ये खेळून काढला गेला. लेट कट अगदी बॅटच्या दांड्याला हा चेंडू लागला, त्यामुळे 1-2 धावा इथे मिळतील. धावसंख्या 35 आपल्याला पाहायला मिळते. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र जरूर झालाय. धावसंख्या 1 ने भर पडेल. चांगलं कॉलिंग, चांगलं बॅटिंग इथे आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या जाऊन पोहोचेल 36 आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. राऊंड विकेट इथे मात्र डाव्या हाताच्या फलंदाजासाठी आपल्याला पाहायला मिळते. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न सोहम आपल्याला पाहायला मिळाला होता. एक धाव तिथे खर्च केली गेली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचेल 37 या अंकावर. 40 प्लस जाईल का हे पाहायचंय अजूनही. या षटकातील 4 चेंडू शिल्लक आहेत. नो बॉलचा सिग्नल पंचांकडून येत असताना आपल्याला पाहायला मिळेल. मागील पाय हवेमध्ये होता. धावसंख्या जाऊन पोहोचेल 2च्या मदतीनं पुढे 39.
मोठा फटका इथे मात्र खेळला गेलाय. पैकी इथे मात्र पुन्हा एकदा होते जरूर, एक धाव इथे मात्र जरूर झाली आहे पूर्ण. धावसंख्या जाऊन पोहोचेल 40, 40 प्लस जाण्याचा प्रयत्न इथे मात्र जरूर करताना पाहायला मिळते. फुलटॉस आहे, मोठा फटका इथे मात्र ओंकार तारले अडथळा ठरलाय. धावसंख्या जाऊन पोहोचेल 41. पाचव्या षटकातील अजूनही चेंडू शिल्लक असतील. शेवटचे 2 चेंडू इथे मात्र राऊंड विकेटने हाताळला जाईल हा चेंडू. पाचव्या षटकातील पाचवा चेंडू राऊंड विकेट ओंकार तारलेसाठी आपल्याला पाहायला मिळेल. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न जरूर झाला, एकदा विते मिळते. एखाद्याच्या मध्ये धावसंख्या 42 आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. शेवटचा चेंडू ओव्हर the विकेटने RUPL चा थरार अनुभवत असताना मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न जरूर झाला, एकदा विते मिळेल. इथे बाद व्हावे लागेल. विकेट क्रमांक 1 44 या धावसंख्येवर ओंकार धारली आपल्याला पाहायला मिळते. 43 धावांचं लक्ष पूर्ण केले गेले. 44 धावांचा पाठलाग करायचा आहे. 43 धावा पूर्ण करून 44 धावांचं लक्ष ठेवले गेले.
Thank you. आपण पाहतोय आम्ही राजापूरकर आयोजित RUPL cup 2024चा थरार पर्व 8वा आणि या 8व्या सत्रातील आपण दुसरा दिवस आहे 18 जानेवारी 2024 आणि या दिवसातील चौथी लढत आपण लवकरच या सामन्यानंतर पाहणार आहोत. तर तिसरी लढत आपल्या भेटीला आहे राजापूर जायंट्स बनाम राजापूर पॅकर्स. नाणाफेकी जिंकून प्रथम जायंट्स संघाने क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं होतं, तर समोरच्या संघाला पॅकर्स संघाला 43 धावांवरती रोखला आहे. 44 धावांचं लक्ष त्यांच्यासाठी असणार आहे. सलामीची जोडी मैदानाचा ताबा घेताना अमित आणि प्रशांतला पाहतोय. लेफ्टी राईटी कॉम्बिनेशन आहे नक्कीच. स्ट्रायकर एंडवर प्रशांत, नॉन स्ट्रायकर एंडवर अमित. गोलंदाज गोलंदाजी मार्कवर ओंकार सज्ज झालाय. वैयक्तिक कोटीतील पहिले संघ मार्फत पहिले षटक. सुंदर चेंडू होता, नक्की चेंडूला दिशा दाखवली आहे. ब्लॉक मध्ये टाकण्याचा प्रयत्न होता, वाईड लाईन यॉर्कर करण्याचा प्रयत्न होता, चेंडूला ऑफ साईडला दिशा दाखवली. एकच धाव या चेंडूवर नक्कीच मिळणार आहे. संघाचा खाता आणि या वैयक्तिक खाता देखील उघडताना आपण पाहतोय. प्रथमेशला प्रशांतला हा चेंडू चांगला होता, ऑन साईडला गेलेला, तेवढाच चांगला क्षेत्ररक्षण देखील पाचच्या माध्यमातून उंची जास्ती आहे, त्याचा पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न आहे. क्षेत्ररक्षण चांगला, कमालीचं क्षेत्ररक्षण आहे आणि एक या चेंडूवर 2 धावा घेताना दोन्ही फलंदाजांना आपण देखील पाहतोय. रनिंग बिटवीन the wicket चांगली आहे. 2 धावाने संघाचा धावफलक देखील 3 वरती आहे. 44 धावांचा पाठलाग आपण करताना पाहतोय. यावेळेस नक्की पुन्हा एकदा चेंडूला केला होता, चेंडू जोपर्यंत फील्ड झाला तोपर्यंत एक धाव पूर्ण केली आहे. एका धावेने संघ पोचले 4 धावांवरती. प्रथमच या मॅच मध्ये अमित खेळण्याची संधी मिळाली आहे. पहिल्या चेंडूवर प्रहार, चेंडू सीमा रेखा पार, RUPL branded चौकार. नक्कीच आपण अमित आणि प्रशांतची जोडी पाहतोय. प्रशांतने पहिल्या चेंडू फेस करताना चेंडूला सीमा पार केलाय, या त्याच्या प्रेशर मध्ये टाकण्याचा प्रयत्न इथून ओंकारला केलाय. नक्कीच हा चेंडू चांगला होता, चांगला कमबॅक केला होता. थोडासा खोलवर टप्प्याचा चेंडू होता, चेंडूला भिडकवण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक जोपर्यंत फील्ड करतायत तोपर्यंत एक धाव पूर्ण केली आहे. एका धावेने संघ एकूण 9 धावांवरती. हा चेंडू चांगला आहे, फटका देखील चांगला आहे, क्षेत्ररक्षण देखील चांगला पाहतोय आपण. एकच धाव या चेंडूवर देखील षटक क्रमांक पहिला मला वाटते संपलेला आहे. 6 चेंडूचा खेळ समाप्त आहे. 6 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती 10 धावा, 44 धावांचा पाठलाग करताना राजापूर जायंट्स संघ. Thank you. फिर एक बार मैच की तरफ जाने वाले पहले ओवर में 10 रन बनते हुए हमने देखा, 10 रनों में देखा जाए तो एक छक्का हमने प्रशांत के मैच से देखा था. अमित ने अच्छी बल्लेबाजी की पहले ओवर में 5 रन बनाने में वो भी सफल है. 5 रन अमित के, 5 रन प्रशांत के. टीम वर्क देखने को मिलता हुआ, दो खिलाड़ी मिलकर अपनी टीम के लिए लक्ष्य के करीब अपनी टीम को लेकर जाते हुए. 34 रनों की जरूरत है. यहाँ से 24 गेंदों का खेल बचा हुआ है. पार्थ गेंदबाजी मार्ग पर ये अच्छी गेंद है, ऑन साइड पर गेंद को खेला है अमित ने, गेंद को खेला जब तक फील्डर गेंद के नीचे आते हुए एक रन आसानी के साथ मिलता हुआ. एक रन से संतुष्ट होना पड़ेगा. एक रन के साथ रन संख्या में इजाफा, रन संख्या कुल मिलाकर 11 रन. 11 रन ओवर नंबर 2 में. ये गेंद फुल टॉस गेंद थी, गेंद पर निश्चित रूप से खेला है, डिक्लेयर जोन में जाने वाली गेंद है. यहाँ पर देखा जाए तो बड़ा मैच है, बड़ा मंच है और बड़े मंच पर सरपंच कौन बनेगा ये देखना होगा. मैच बड़ा है, राजापुर जायंट्स बनाम राजापुर पैकर्स का. 44 रनों का पीछा करते हुए हम राजापुर जायंट्स को देख रहे. सलामी की जोड़ी बीच मैदान में, ये गेंद अच्छी, शॉट उससे भी तगड़ा है, गेंद जाती हुई बाउंड्री लाइन के पार 4 रनों के लिए.
सुंदर बैटिंग अब प्रशांत के माध्यम से देखने को मिलते हुए. पिछले ओवर में एक छक्का लगाया था, इस ओवर में पार्थ के खिलाफ छक्का लगाया है. रन संख्या ट्रैवल होती हुई, रन संख्या कुल मिलाकर इस गेंद पर सिंगल, मतलब 17 रन स्कोर कार्ड पर लगते हुए. 17 यानी खतरे वाला आंकड़ा माना जाता है. 17 यानी खतरा किसके लिए होगा ये देखना होगा, गेंदबाज के लिए होगा या बल्लेबाज के लिए. ये गेंद अच्छी थी, गेंद को गेला निश्चित जब तक फील्डर गेंद के नीचे आते हुए एक रन आसानी के साथ. विनंती आहे की राजापूर पॅकर्स संघाचे मालक आपण स्वप्नीलजी गोटनकर यांच्याकडे संपर्क साधा. राजापूर पॅकर्स संघाचे मालक आपल्याला विनंती आहे की आपण स्वप्नीलजी गोटनकर यांच्याकडे संपर्क साधायचा आहे. दरम्यान षटक क्रमांक 2 संपलेला आहे. 2 षटकांचा खेळ समाप्त आहे. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती 19, पहिल्या षटकामध्ये 10, दुसऱ्या षटकामध्ये 9. सलामीची जोडी मैदानामध्ये 44 धावांचा पाठलाग करताना प्रशांत खेळतोय वैयक्तिक 12 धावांवरती, तर अमित आहे 7 धावांवरती. गोलंदाजी मार्कवर आपण सज्ज होताना पाहतोय. तिसरा षटक घेऊन वैयक्तिक कोट्यातील पहिलं संघामार्फत तिसरं षटक घेऊन देवराज युवराज सज्ज झालाय तिसऱ्या षटकामध्ये अमितच्या विरोधात. हा चेंडू फुलटॉस स्वरूपाचा चेंडू, चेंडू ऑन साईडला गेलाय. पाच चेंडू खाली येतोय, एक धाव काही रोखू शकत नाहीये. रनिंग बिटवीन the wicket चांगली आहे. एका धावेने संघाच्या धावसंख्या देखील भर आपण पाहतोय. धावफलक आहे एकूण 20 धावांवरती. 20 धावा स्कोर कार्डवर आहे. तर 44 धावांचा पाठलाग करताना राजापूर जायंट्स संघ आहे. गोलंदाजी मार्कवर पॅकर्स संघाकडून युवराज. हा चेंडू पंचांचा सिग्नल वाईड, म्हणजे बोनस दिला आहे, गिफ्ट दिलाय, गिफ्ट स्वीकारलाय. फलंदाज बीट, यष्टी रक्षक बीट, चेंडू जातोय निर्धारित क्षेत्रामध्ये. 2 धावांचा बोनस दिला गेलाय आणि 2 धावांनी संघाचा धावफलक पोचलाय एकूण 22 धावांवरती. 22 धावा स्कोर कार्डवर, अजूनही 22 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये जिंकण्यासाठी. गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा सज्ज होते युवराज. हा चेंडू चांगला आहे, वेगवान गोलंदाज, वेगावर सवार, एशिया उद्ध्वस्त फलंदाज बाद. तक्ता क्रमांक पहिला.
दोन चौकार लावून नक्कीच माघारी परतावं लागलं. पण प्रशांतची पारी संपली आहे. प्रशांत नक्कीच 2 चौकार याने लावले होते. वैयक्तिक 12 धावांची पारी, धावफलक एकूण 22 धावांवरती आहे. नवीन फलंदाज मैदानामध्ये निसार दाखल झालाय. निसार नक्कीच संघ कर्णधार आहे. संघ कर्णधाराने स्वतःच्या खांद्यावरती नक्कीच तिसऱ्या क्रमांकावर येण्याचे त्याच्याकडे नक्कीच तिसऱ्या क्रमांकावर आलाय, खेळण्यासाठी सज्ज आहे. पहिल्या चेंडूवर प्रहार, नक्कीच क्षेत्ररक्षण सुंदर आहे. क्षेत्ररक्षण आपण पाहतोय कमालीचं RUPL च्या प्रत्येक वर्षात आपण पाहतो क्षेत्ररक्षणाने नक्कीच काही सामने जिंकताना देखील आपण संघांना पाहिलेले आहेत. तर यावेळेस देखील क्षेत्ररक्षण कमालीचं होतं. 3 धावा आपल्या संघासाठी वाचवले. तर गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा युवराज सज्ज आहे अमितसाठी. स्ट्रायकर रेटवर अमित खेळण्यासाठी सज्ज आहे. हा चेंडू चांगला होता, ड्राईव्ह केलेला होता, नक्कीच चेंडू जातोय. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक प्ले मध्ये येतोय. जोपर्यंत फील्ड होते एकदा पूर्ण केली आहे. एका धावेने संघ देखील 24 धावांवरती पोहोचलेला आहे. 24 धावा धावफलकावरती, अजूनही 20 चेंडूंचा खेळ शिल्लक आणि 20 धावांची आवश्यकता मला वाटते असणार आहे. 20 चेंडू 20 धावांची आवश्यकता. स्ट्रायकर रेटवर सॉरी माफ करा, अजूनही 12 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. 13 चेंडूंचा खेळ शिल्लक आणि या जिंकण्यासाठी आवश्यकता असणार 19 धावांची. 25 धावा धावफलकावरती आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्फत युवराज सज्ज. या षटकातील शेवटचा चेंडू घेऊन स्वच्छ स्ट्रायकर रेटवर खेळण्यासाठी निसार. 44 धावांचा पाठलाग करताना 25 धावा धावफलकावरती. गोलंदाजी मार्कवर राऊंड विकेटचा मारा युवराजचा. फुलटॉस स्वरूपाचा चेंडू आहे, वेगाने गेलेला चेंडू होता. नक्कीच चेंडू जाऊन संपतोय मिडॉनच्या पट्ट्यात. जोपर्यंत फील्ड होते, फेक होते, एकदा पूर्ण केली आहे. एका धावेने समाधान, एका धावाने षटक क्रमांक 3 संपलेला आहे. 18 चेंडूंचा खेळ समाप्त आहे. 18 चेंडूंच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे धावफलकावरती 26 धावा. अजूनही 12 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे आणि 18 धावांची आवश्यकता आहे. 12 चेंडू आणि 18 धावा. दरम्यान टाइम आउट देखील घेतला गेला आहे आणि इथून ब्रेक आहे. ब्रेकमध्ये आपण डीजेच्या माध्यमातून मधुर संगीत देखील ऐकणार.
Thank you. पुन्हा एकदा मॅच कडे जाणार आहोत. 12 चेंडूंचा खेळ शिल्लक, 18 धावांची आवश्यकता. पार्थ गोलंदाजी मार्कवर, राऊंड the विकेटचा वारा, वेगवान गोलंदाज आहे. नक्कीच राजापूर परिसरात अनेक स्पर्धा आणि गोलंदाजीने गाजवले आहेत, तेच सिद्ध करून देताना पुन्हा एकदा निर्धाव चेंडू निसारच्या विरोधात हाताळलाय. अजूनही प्रेशर बनवण्याचं काम जायंट संघावरती. पार्थ पुन्हा एकदा हा चेंडू देखील चांगला आहे, सुरेख प्रकारचा चेंडू आहे. यष्टीरक्षक आणि गोलंदाज असं समीकरण या चेंडूवर पाहायला मिळत आहे. हा चेंडू देखील निर्धाव, सलग 2 चेंडू निर्धाव हाताळलेत. 18 धावांची अजूनही आवश्यकता आहे. 10 चेंडूंचा खेळ शिल्लक. पार्थ पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर मॅच ऑन करताना दिसते निसारच्या विरोधात. हा चेंडू बेस्ट टाइम स्ट्रोक आहे. नक्कीच क्षेत्ररक्षक ओंकार चेंडू खाली येतोय, पण एक धाव रोखू शकत नाहीये. एका धावाने नक्कीच स्ट्राईक रोटेट होते. अमित सलामीसाठी आलेला फलंदाज आता मात्र स्ट्रायकर एंडवर असणार आहे. सेट झालेला फलंदाज आहे. वैयक्तिक 9 धावांवरती खेळतोय. धावफलक आहे 27 धावांवरती. अजूनही 17 धावांची इथून आवश्यकता असणार आहे. चेंडूंचा विचार केला तर 9 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. हा चेंडू फुल टॉस स्वरूपाचा चेंडू होता, पावलांवरती करण्याचा प्रयत्न होता. चेंडूला ऑन साईडला केला, एक धाव या चेंडूवर मिळणार. अजूनही शक्य शिल्लक असणार 8 चेंडूंचा खेळ आणि जिंकण्यासाठी बनवायचे असतील 16 धावा. पंचांचा सिग्नल नक्कीच एकच धाव या चेंडूवर देखील निर्धारित क्षेत्रामध्ये चेंडू जातोय. धावफलक 29 धावांवरती, अजूनही 15 धावांची आवश्यकता आहे. 7 चेंडूंचा खेळ शिल्लक. अमित सुरेख फटका होता, पण क्षेत्ररक्षण देखील कमालीचा आहे. षटक क्रमांक आपण पाहिलं तर चौथा संपलेला आहे. सुंदर गोलंदाजी, सुरेख गोलंदाजी पार्थच्या माध्यमातून 4 धावांचा षटक हाताळलाय. जेव्हा संघ अडचणीमध्ये होता, संघावरती संकट होता, त्यावेळेस संकट मोचक बनण्याचं काम केलं आहे. आणि या संघ आहे एकूण आता 30 धावांवरती, शेवटच्या 6 चेंडूंचा खेळ शिल्लक आणि 14 धावांची आवश्यकता आहे. फटकेबाजी करावी लागेल, प्रहार करावा लागेल, प्रहार आवश्यक आहे. स्ट्रायकर एंडवर सेट झालेला फलंदाज आहे. सेट झालेला फलंदाज आपण अमितला पाहतोय. डावखुरा आक्रमक फलंदाज सलामीसाठी आला होता. गोलंदाजी मार्कवर वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघामार्फत शेवटचं षटक घेऊन गोलंदाज सज्ज आहे. हा चेंडू चांगला होता, नक्कीच ऑन साईडला केलेला आहे. पार्थ जोपर्यंत चेंडू खाली येतोय, एकच धाव या चेंडूवर मिळणार. नक्कीच सुरेख गोलंदाजी आपण पार्थच्या माध्यमातून पाहिली होती, तर आता मात्र निखिल देखील तशाच प्रकारची गोलंदाजी करताना पाहतोय. 5 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे, 13 धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर निसारच्या विरोधात या चेंडूवर चौकार आवश्यक आहे. चौकार मारण्याचा प्रयत्न केला, बॉक्स आउटच्या रूपात धक्का बसलाय, फलंदाज बाद. डीजे.
नवीन फलंदाज मैदानामध्ये. मॅच पुन्हा एकदा ऑन झालेली आहे. मॅच मध्ये पुन्हा एकदा रंग देताना पाहतोय. 4 चेंडूंचा खेळ अजूनही शिल्लक आहे आणि जिंकण्यासाठी आवश्यकता आपण पाहतोय 14 धावांची. 4 चेंडू आणि 14 धावांची आवश्यकता मॅच मध्ये पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर. या चेंडूवर नक्कीच हा चेंडू देखील क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. टाळ्या आपण वाजताना पाहतोय या पॅकर संघाच्या डगआउट मध्ये. सुरेख गोलंदाजी आहे. यावेळेस पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज. राईट राऊंड the विकेटचा मारा. स्ट्रायकर एंडवर अमित. प्रहार करण्याचा प्रयत्न, पंचांकडे अपील, पंच नकारतायत. निर्धाव चेंडू आहे. धावसंख्या स्थिर, धावसंख्या धावफलकावरती 31. पुन्हा एकदा गोलंदाज. शेवटच्या काही चेंडूचा खेळ शिल्लक, 13 धावांची आवश्यकता आहे. चौकार मारण्याचा नक्कीच सुरेख गोलंदाजी. ब्लॉकआउट मध्ये टाकलेला चेंडू, फलंदाजाला चेंडू समजत नाही आहे आणि चेंडू नक्कीच निर्धाव होतोय. शेवटच्या चेंडूचा खेळ शिल्लक आहे. नक्कीच विजयाच्या दिशेने वाटचाल आपण पॅकर संघाची पाहतोय. हा चेंडू चांगला होता, फटका देखील चांगला, क्षेत्ररक्षण देखील शेवटच्या चेंडूवर तेवढ्याच प्रकारचा पाहिला. अशाच प्रकारे हा सामना पॅकर संघ विजयी ठरतोय. विजयी संघाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. यानंतर होणारी लढत आपण पाहणार आहोत राजापूर मुव्हर्स बनाम राजापूर पॅन्थर्स. दोन्ही संघ कर्णधार विनंती आहे, आपण मैदानामध्ये लवकरच लवकर टॉससाठी यायचंय.